श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण खास सुवासिनींसाठी वटपौर्णिमा स्पेशल हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेलो आहोत. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत, मनमोहक आहेत. तर या उखाण्याचा हा जो आहे तर तो भाग 2 आहे. तर हे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. फुलात फूल गुलाबाचे, मोहक त्याची कळी. फुलात फूल गुलाबाचे, मोहक त्याची कळी. टिंबटिंब रावांचं नाव घेते वड पूजेच्या वेळी. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. टिंबटिंब रावांसाठी केला, टिंबटिंब रावांसाठी केला मी वटपौर्णिमेचा उपवास. संथ वाहते गंगा नदीचे पाणी. संथ वाहते गंगा नदीचे पाणी. टिंबटिंब रावांसोबत गाते मी सुखी संसाराची गाणी. जीवनरूपी सागरावर प्रेमरूपी लाटा. जीवनरूपी सागरावर प्रेमरूपी लाटा. टिंबटिंब रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. भावनात जन्मली कल्पना. भावनात जन्मली कल्पना. फूल गुंफिले शब्दांचे. फूल गुंफिले शब्दांचे. टिंबटिंब रावांचं नाव घेते मन राखून सर्वांचे.